आणि आता देशातल्या गुंतवणूकदारांसाठी एक बातमी. चांदीच्या दरात आज धक्कादायक हालचाल पाहायला मिळाली. शेअर बाजार सुरू झाल्यानंतर तासाभरानं चांदीचा दर थेट एकवीस हजार रुपयांनी उतरला. चांदीच्या दरात एका तासात तब्बल एकवीस हजार रुपयांची घसरण हा भविष्यात गुंतवणूकदारांसाठी एक धोक्याची चाहूल म्हणून समजला जातोय. काय नेमकं घडलंय पाहूया.
सराफा बाजारात चांदीमुळे भूकंप. एका तासात एकवीस हजार रुपयांची घसरण. चांदीनं गुंतवणूकदारांना भरवली धडकी. दिवसाअखेर चांदीचा दर पुन्हा स्थिरावला. आजचा दिवस चांदीमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी फारच धक्कादायक ठरलाय. एकाच दिवसात चांदीच्या दरात प्रति किलो एकवीस हजार रुपयांची घसरण झाली आहे. आज सकाळी चांदीचे दर प्रति किलो दोन लाख चोपन्न हजार रुपयांच्या पार गेले. यानंतर गुंतवणूकदारांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. चांदी रेकॉर्ड ब्रेक दरापर्यंत मजल मारणार असा अनेकांचा अंदाज होता, पण सर्व अंदाज फोल ठरले आणि चांदी थेट दोन लाख बत्तीस हजार रुपयांवर येऊन थांबली. गेल्या काही दिवसात सोन्या चांदीनं दरांचा विक्रमी पल्ला गाठलाय. गुंतवणूकदारांना चांगला परतावाही मिळवून दिलाय. गेल्या पाच दिवसात चांदीनं बावीस हजार रुपयांची मोठी झेप घेतली होती. पंचवीस डिसेंबरला प्रति किलो चांदीचा दर दोन लाख चौतीस हजार रुपयांवर होता. सव्वीस डिसेंबरला हा दर दोन लाख चाळीस हजार रुपयांवर पोहोचला. सत्तावीस डिसेंबरला चांदीचा दर दोन लाख बासष्ट हजार रुपयांवर, तर अठ्ठावीस डिसेंबरला चांदीचा दर स्थिर होता. मात्र एकोणतीस डिसेंबरला धक्कादायक चढ उतारानंतर चांदीचा दर दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपयांवर स्थिरावलाय. सोने आणि चांदीच्या दरात दोन हजार पंचवीस मध्ये जोरदार वाढ झाली आहे. या वर्षात सुरू झालेली तेजी वर्षाच्या अखेरपर्यंत कायम राहिली आहे. सोने आणि चांदीच्या दरातील तेजीमुळे गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळाला. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये चांदीचे दर पंच्याऐंशी हजार एकशे सेहेचाळीस रुपये प्रति किलो होते आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अखेरीस चांदीचे दर पोहोचले अडीच लाखांच्या घरात. एका वर्षात चांदीच्या दरात जवळपास एकशे चव्वेचाळीस टक्क्यांची वाढ झाली आहे. गेल्या वर्षभरात सोन्याच्या किमती सुद्धा सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेल्यात. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सोन्याचे दर सत्याहत्तर हजार रुपयांच्या घरात होते, तर डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याचे दर पोहोचलेत एक लाख चाळीस हजार रुपयांवर. सोन्याचे दरही त्र्याहत्तर टक्क्यांनी वाढले आहेत. यामुळे सोने आणि चांदीतील गुंतवणुकीला गुंतवणूकदार प्राधान्य देत आहेत. जागतिक स्तरावरील घडामोडींवर सोन्याचे दर निश्चित होतात. जगातील भूराजकीय परिस्थिती, युद्ध आणि आंतरराष्ट्रीय तणाव, प्रमुख देशांकडून सोन्याची मोठ्या प्रमाणात होत असलेली खरेदी आणि डॉलरच्या तुलनेत रुपयाचा दर अशा अनेक बाबींवर सोन्या चांदीची किंमत निश्चित होते.
सोने चांदीतून मिळालेला परतावा पाहता दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा हाच कल असण्याची शक्यता दिसते. मात्र आज एकवीस हजार रुपयांच्या घसरणीमुळे गुंतवणूकदारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. फक्त एका तासात चांदी एकवीस हजार रुपयांनी घसरली. त्यामुळे डोळे झाकून चांदीमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा धोक्याचा इशारा मानला जातोय. Bureau report, N D T V Marathi.